धुळे जि.आदिवासी पारधी महासंघ शाखा धुळेतर्फे गुणवंत विद्यार्थी व शासकीय अशासकीय सेवेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व धुळे जिल्हा कार्यकारिणी संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील सैनिक लॉन्स या ठिकाणी धुळे जिल्हा आदिवासी पारधी महासंघ शाखा धुळेच्या वतीने पारधी समाजातील सन दोन हजार पंचवीस मधील गुणवंत विद्यार्थी व शासकीय अशासकीय सेवेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर धुळे जिल्हा कार्यकारिणीचा विस्तार देखील करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश आदिवासी पारधी महासंघाचे आप्पासाहेब साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली सदर हा कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी प्रदेशाध्यक्ष सुनील काळे, महासचिव बापू पारधी, दिगंबर पवार, समाधान साळुंके, अण्णासाहेब चव्हाण, वाय डी शिंदे, भिकन दाभाडे, राणा सोनवणे, रत्नाबाई चव्हाण, योगेश चव्हाण, पंकज पवार, रमेश चव्हाण, किशोर चव्हाण, संजय पवार, संजय राणे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना शिक्षण क्षेत्रात प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थी सत्कार व शासकीय अशासकीय सेवेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर धुळे जिल्हा कार्यकारिणीचा देखील विस्तार करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हा सरचिटणीस जगदीश शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष हेमराज पवार, जिल्हा उपाध्यक्ष नगराज सोळंकी, जिल्हा कोषाध्यक्ष अनुप कुमार दाभाडे, कोषाध्यक्ष सुनील सोळंकी, सल्लागार आर आर साळुंके, आशिष पवार, शिंदखेडा तालुका अध्यक्ष विकास दाभाडे, साक्री तालुका अध्यक्ष बटू चव्हाण आदी सर्व पदाधिकारी व सर्व धुळे जिल्हा आदिवासी पारधी महासंघाचे पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनानिमित्त इथं धुळ्याला कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता, परंतु नऊ तारखेला आणि दहा दहा तारखेला शनिवार रविवार होता, परंतु रक्षाबंधनाचा कार्यक्रम असल्यामुळे तो कार्यक्रम पोस्टपोन करून आज सतरा तारखेला हा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला आहे. आदिवासी पारधी महासंघ धुळे शाखेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये पारधी समाजातील दहावी आणि बारावीमध्ये चांगले गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. त्यांच्या पालकांचं सुद्धा तिथं आभार मानण्यात येणार आहे आणि त्यांना भविष्यामध्ये चांगली वाटचाल करो यासाठी त्यांना इथं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. समाजाच्या वतीने जे जे काही करणं शक्य असेल त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये ते सुद्धा आम्ही भविष्यात संघटनेच्या माध्यमातून करू.
तिथून पुढे आम्ही काही शिष्यवृत्तीसुद्धा आम्ही सुरू करण्याच्या प्रयत्नात आहोत की जे गरिबांचे मुलं आहेत की जे शिकू इच्छितात, शिक्षणाला त्यांना अडचणी आहेत, तसे तर शासनाने खूप सवलती दिल्या आहेत. आदिवासी म्हणून आम्हाला सवलती भरपूर आहेत. आश्रमशाळा आहेत, वसतिगृह आहेत, चांगल्या शाळेमध्ये नामांकित इंग्लिश स्कूल मध्ये सुद्धा आमच्या मुलांना घेतलं जातं आणि तिथंसुद्धा शिक्षणाला शा शासन खर्च करतं. शासन सगळं करतं, परंतु शासन शेवटी करू काय शकतं, घोड्याला पाण्यापर्यंत नेऊ शकतं, पाणी प्यायचं का नाही प्यायचं हे घोड्याने ठरवायचं असतं. अशा वृत्तीने आम्ही ह्या समाजामध्ये जागृती करतो आहे की भाऊ, शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर त्या समाजाने खरोखर बौद्ध समाजाने त्यांच्या शेड्यूल कास्टच्या लोकांनी ते तंतोतंत पाडलं, परंतु आमचा आदिवासी अजूनही त्या बाबतीत माघार आहे. कधी आमचा समाज रस्त्यावर येत येत नाही, एकजूट होत नव्हता आणि कुठलीही सम समस्या असली, कुठल्याही संघटनेच्या किंवा समाजावर कुठलं संकट असलं, समाजाच्या समस्या असल्या तर ते शासन दरबारी जात नव्हत्या. म्हणून आम्ही हा स्वतंत्र आदिवासी पारधी महासंघ स्थापन केला. ही एकमेव संघटना अशी आहे की पारध्यांनी पारध्यांसाठी आणि पारध्यांनी चालवलेली संघटना आहे. यात पारध्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणीही माणूस यात पदाधिकारी नाही किंवा कोणी मोठा पुढारी नाही. आम्ही राजकीय पक्षाच्या पाठीशी सुद्धा असतो, पण कारण असं आहे की राजकारण की जे राजकारण जे आहे सत्तेशिवाय समाजाचा विकास होणार नाही. म्हणून आम्ही जे जे सत्तेवर असतील, जे आमच्या समाजाच्या समस्या समजून घेतील किंवा सोडवतात, त्यांच्याबरोबर आम्ही राजकारणात सुद्धा आम्ही त्यांना मदत करतो आणि ह्या समाजाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल हा आमचा भविष्याचा विचार आहे आणि तोच आम्ही चालू ठेवणार आहोत.
पण नऊ आणि दहा तारखेला रक्षाबंधन असल्यामुळे आम्ही दहा ऑगस्ट ही तारीख निश्चित केली होती. परंतु बऱ्याच जणांचा फोन आला, दादांची सूचना आली की दहा ऑगस्टला रक्षाबंधन असल्यामुळे लोक येऊ शकणार नाही आणि म्हणून आम्ही सतरा ऑगस्ट केली. पण आजही धुळे शहरामध्ये साखरपुड्याचा कार्यक्रम नगावबारीला चालू आहे. आणि नातं गोतं म्हटलं की समाजाचं काम नंतर होणार, पण पहिले माझं नातं, माझे सोयरे याच्याकडेही आज समाज झुकलेला आहे. समाजाचं काय होणार कधीतरी. माझी मुलीचा थोडा सत्कार त्या ठिकाणी आहे, माझ्या मुलाचा थोडा सत्कार आहे, मग मी काय वेळ दिला गेला पाहिजे, अशी समाजामध्ये एक प्रथा होऊन गेलेली आहे. परंतु या ठिकाणी गर्दी कमी असली तरी दर्दी जास्त आहे असं मला वाटतं. आणि या प्रास्ताविकाच्या सुरुवातीला मला खरं तर सिंधुताई सपकाळांचं या काही ओळी आठवतात. दूध में पकाए चावल तो खीर उसे खीर कहते हैं, दूध में पकाए चावल तो उसे खीर कहते हैं, मोहब्बत में खाए ठोकर तो उसे तकदीर कहते हैं. लकीर की फकीर हूं मैं, लकीर की फकीर हूं मैं, उसका कोई गम नहीं, नहीं धन तो क्या हुआ, इज्जत तो मेरी कम नहीं, इज्जत तो मेरी कम नहीं.